सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. बरेच दिवस झाले व्हिडिओ आला नाही. कामाच्या व्यस्ततेमुळे मला व्हिडिओ करणं जमत नव्हतं. महाराजांची आज्ञा येत होती पण व्हिडिओ करणं जमत नव्हतं. आज थोडा वेळ मिळाला तर आज व्हिडिओ करत आहे, मार्गदर्शन करत आहे. आपण आज काय पाहणार आहोत, बऱ्याच दिवसांपासनं सांगायचं होतं, बऱ्याच दिवसापासनं मार्गदर्शन त्या विषयावर करायचं होतं. ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार, अकरा गुरुवारचं व्रत, अकरा गुरुवार कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, कोणी करावे, क कशासाठी करावे, या सर्व या सर्व गोष्टींबद्दल आपल्याला माहिती आज देणार आहोत. आणि तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, गुरुचरित्र पारायणाबद्दल गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती आपल्याला मिळेल, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती मिळेल. तर अवश्य सर्वांनी सबस्क्राईब करावं. अकरा गुरुवार महाराजांचे कसे करायचे, बरेच जणांचे प्रश्न असतात. प्रत्येकाला अडचणी ही आहेतच, कुठल्या ना कुठल्या अडचणी आहेतच. आर्थिक अडचण आहे, त्याच्यानंतर लग्नाच्या अडचणी आहेत, बऱ्याच अडचणी आहेत. अकरा गुरुवार करताना आपलं मन पहिले शुद्ध करा, आपलं मन शुद्ध करा. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे आपलं मन शुद्ध ठेवायला पाहिजे. पहिले आपलं मन शुद्ध असेल तर आपण सगळं करू शकतो, बाकी काही नाही. महाराज करून घेतात, आपण करतो म्हणून महाराज आहे असं नाही, महाराज आपल्याकडनं करून घेतात हा आविर्भाव ठेवला पाहिजे. तुम्ही करता हे सांगायची गोष्ट नाही आहे कोणाला, म्हणजे आपण करतो, सेवा करतो, हे तुम्ही सेवा करा असं सांगा, मी करतो हे सांगू नका. पहिली गोष्ट मीपणा घालवा, दुसरी गोष्ट अहंकार घालवा आणि मन शुद्ध ठेवा. आपली नजर, आपली वाणी, आपले विचार हे कधी पण शुद्ध असले पाहिजे. आणि शुद्ध करण्यासाठी काय करावं लागतं, साधना पाहिजे. साधना म्हणजे तासन तास बसायचं का, तसं नाही. नामस्मरण, नामस्मरणात एवढी ताकद आहे, प्रचंड शक्ती आहे. तुम्ही जेवढं नामस्मरण कराल तेवढं तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर एक तेज येत राहील, तुमच्या वाणीमध्ये स्पष्टता येत राहील, नजरेमध्ये फरक जाणवेल. ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू बदलतात, पण ते करायला पाहिजे. आज केलं उद्या सोडलं असं नाही, सातत्य ठेवा.
दुसरी गोष्ट, अकरा गुरुवार कसे करायचे? दर गुरुवारी एखादा चांगला गुरुवार बघायचा. गुरुवार हा चांगलाच असतो. गुरुवारला काही असं गुरुवार हा वाईट गुरुवार हा चांगला गुरुवार असं काही नाही. एखाद्या गुरुवार तुम्हाला ज्या दिवशी वाटेल की बाबा महाराजांचं आता आपल्याला अकरा गुरुवारचं व्रत करायचं आहे, तर कोणीही करू शकतं. कोण कोण करू शकतं? महिला वर्ग करू शकतो, आबालवृद्धही करू शकतात, ज्यांना झेपत असेल ते, ज्यांना कळतंय, आक आकलन होतंय ती मुलं. दुसरी वयोवृद्ध माणसं ती करू शकतात. कोणीही करू शकतं, त्याला बंधन नाही. फक्त नियम काय आहे, त्या दिवशी तुम्हाला सुचिरभूत व्हायचे. सकाळी महाराजांचा अभिषेक घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवर कधीही लक्षात ठेवा, मूर्तीवर डोक्यावर कधीही अभिषेक करायचा नाही. पादो अभिषेक करायचा, पादोदकम अभिषेक करायचा. म्हणजे काय, पायाला अभिषेक करायचा, ते तीर्थ घ्यायचं. आपण कधी पण पायाचं तीर्थ घेतो, डोक्यावर कधीही अभिषेक करायचा नाही महाराजांच्या. पायावर अभिषेक करायचा. पहिले घेताना पुरुष सूक्त घ्यायचं, स्त्री सूक्त घ्यायचं. पहिले गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं, स्त्री सूक्त घ्यायचं, पुरुष सूक्त घ्यायचं. पंचामृताने अभिषेक करायचा. पंचामृत नसेल, दूध आणि साखर नुसतं घेतलं तरी चालेल. आणि अभिषेक करायचा. अभिषेक केल्यावर दर गुरुवारी अभिषेक करायचा. अभिषेक झाला तुमचा, महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल स्वच्छ, तो पुसायचा. गंधाक्षदा फूल पंचोपचार पूजा करायची. महाराजांपुढे केंद्रात जाऊन किंवा मठात जाऊन नारळ ठेवा. एक खडीसाखर, नारळ आणि फूल घ्या. महाराजांना विनंती करा की माझ्याकडनं अकरा गुरुवार करून घ्या, अशी विनंती करा आणि घरी या. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी म्हणजे बुधवारी आदल्या दिवशी तुम्ही महाराजांकडे विनंती करा. हे बघा, विनंती केल्याशिवाय काहीच होत नाही. जर तुम्हाला अडचण येत असतील, हे येत असतील तर विनंती करा. विनंती केल्यानंतर घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा. सुचिरभूत होऊन सकाळीच वाचायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, अकरा गुरुवार म्हणजे कसे करायचे की सकाळी तुम्ही महाराजांची पूजा झाली, सं पूजा झाली, मी सांगितलं तशी अभिषेक झाला, सगळं झालं, संकल्प सोडायचा. संकल्प कसा सोडायचा? पळी भांडं घ्यायचं, तामण घ्यायचं, अक्षदा फुल घ्यायच्या, गंधाक्षदा फुल घ्यायच्या, हातामध्ये फुल अक्षदा ठेवायच्या. संकल्प ह्याच्या आधी मी सांगितलेला आहे. तुमचं नाव, गोत्र, गोत्राचं माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणा, गोत्र म्हणायचं, तुमचं नाव म्हणायचं आणि महाराजांना सांगायचं की मी अकरा गुरुवारी या या माझ्या कारणासाठी मला हे इच्छित फलप्राप्ती व्हावी म्हणून मी या कारणासाठी अकरा गुरुवार करत आहे. त्यासाठी एक पाठ स्वामी चरित्र, एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय, जवळजवळ दीड ते पावणे दोन तास लागतो याला.
तर पूर्ण एक पाठ दर गुरुवारचा वाचायचा. त्याच्यानंतर महाराजांच्या अकरा माळी घ्यायच्या, अकरा माळी महाराजांच्या घ्यायच्या, बस एवढंच करायचं. याच्या उपर काही करायचं नाही. अकरा गुरुवार म्हणजे काय मोठं असं हे नाही, आपली नित्यसेवा म्हणजेच अकरा गुरुवारचं व्रत आहे तसं म्हटलं तर. फक्त ते संकल्प सोडून बोलायचं आहे आपल्याला महाराजांना. तर अकरा गुरुवार या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता यामध्ये पुरुष जे आहेत, पुरुष मंडळी, पुरुष सेवेकरी, तर ते पुरुष सेवेकरी जे आहेत त्यांनी सोळं नेसायचं. सोळं म्हणजे पूर्ण सोळं पाहिजे. बनियनवर बसले, पॅन्टवर बसले, अंडर पॅन्टवर बसले, काहीच नको, पूर्ण सोळं. शास्त्रोक्त पद्धतीने करा, नाही तर काहीच करू नका तुम्ही. माझं बोलणं तुम्हाला कटू वाटत असेल तर त्याला मी काहीच करू शकत नाही. महाराज जे सांगतात ते मी सांगतोय, बाकी काहीच नाही. शास्त्रोक्त पद्धतीने करायचं, पूर्ण सोळं, काहीच आतमध्ये काहीच नको, पूर्ण सोळं दोन तास वापरायचं, धुवायचं, पुढच्या गुरुवारी पुन्हा तेच वापरायचं, धुवून वापरायचं, स्वच्छ पाहिजे, धूत वस्त्र, गोमूत्र जास्त शिंपडायचं. त्याच्यानंतर एक ते एकवीस अध्याय वाचायचे, मोठ्यांदी वाचायचे, आपल्या कानाला ऐकू येईल एवढ्या मोठ्यांदी वाचायचे. अगदी हळू पण नाही, अगदी मोठ्यांदी पण नाही, आवाज चढवत पण नाही यायचा, आवाज कमी पण नाही करायचा. एका लयीत शांततेने वाचायचं आणि आपल्याला आकलन झालं पाहिजे की काय लिहिलेलं आहे. बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, भुजंगा यांचं वर्णन कसं दिलेलं आहे हे आपल्याला आकलन झालं पाहिजे. नुसतं वाचायचं, बोटं फिरवायचे म्हणून नाही. आता बरेच सेवेकरी, नित्य सेवेकरी आहेत की बाबा रोजचे वाचतायत, त्यांना काही जणांना बऱ्यापैकी त्या ओळी पाठ आहेत, ती कथा माहिती आहे. जरी तुम्हाला कथा माहिती आहे चोळप्पा महाराजांची, यांची सगळ्यांची माहिती आहे, एक ते एकवीस अध्यायामध्ये काय दिलेलं आहे ते, तरी तुम्ही वाचताना हळू वाचायचं, एका लयीत वाचायचं आणि आकलन होईल असं वाचायचं. लक्षात ठेवा, तो जो एक तुम्ही जो अकरा गुरुवार एकवीस गुरुवार जे बोलणार आहात ते गुरुवार म्हणजे काय, महाराजांच्या शेजारी म्हणजे महाराजांच्या जवळ जाण्याचा हा तुमचा प्रयत्न आहे. महाराजां महाराजांच्या जवळ कोणीच जाऊ शकत नाही, मग आपली तेवढी लायकी नाही, माझी सुद्धा लायकी नाही तेवढी. महाराजांच्या म्हणजे सानिध्यात जायला आपल्याला तेवढा हे, महाराजांच्या सानिध्यात जाता तुम्ही आणि दिवसभर नामस्मरण करायचं. गुरुवारी पूर्ण दिवसभर नामस्मरण मनात चालू ठेवायचं, कोणाशी बोलायचं नाही, कोणाशी काही भांडायचं नाही, कोणी काही तुम्हाला चिडवलं बोललं सगळे बोलतील तरी तुम्ही शांत राहायचं. तुम्हाला भरपूर बोलतील लोक, तुम्हाला चीड येईल असंही बोलतील, तुमची चिडचिड होईल, विनाकारण चिडचिड होईल. जसं गुरुचरित्रात होतं, गुरुचरित्र थोडंसं वेगळ्या पद्धतीने होतं, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना अनुभव येईल या या गोष्टीचा सुद्धा. तर या गोष्टी होत राहतात.
तर या गोष्टी आपल्यावर परिणाम होत राहतो. गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठल्यावर पहिले स्वच्छ घर पुसून झाडून पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करायचं उंबरठ्या उंबरठ्याला. असंही दर गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन करा. त्याने काय होतं, लक्ष्मी लक्ष्मी प्राप्तीसाठी ते आहे. आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे आणि काय म्हणतात त्याला, एक नकारात्मकता आहे, ती हळद हळदीमध्ये खेचून घेण्याची ताकद आहे. त्यामुळे दर दर गुरुवारी हळदीचं लेपन करायचं. अमावस्याला दर गुरुवारी आणि अमावस्या या दिवशी हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं. हळद घ्यायची, थोडं अष्टगंध टाकायचं त्यामध्ये, पातळ घालायचं आणि गोमूत्र टाकायचं. हळद, पाणी, गोमूत्र आणि थोडंसं अष्टगंध हे टाकायचं हळदीमध्ये, एकत्र करायचं एका वाटीमध्ये, थोडीशी पातळ करायची ती आणि चमच्यानी ती किंवा हाताने पसरवायची उंबरठ्यावर. त्याच्यावर हळदी कुंकू वाहून, फूल वाहून, उदबत्ती ओवाळून नमस्कार करायचा. धूप दीप ओवायचे तिला उंबरठ्याला. उंबऱ्याचं पण खूप महत्त्व आहे. आपल्या जी व्यक्ती आपल्या घरात येते ती उंबरठा ओलांडूनच येत असते, त्यामुळे त्या व्यक्तीच्या मनात काय हे तुम्ही कधीच सांगू शकत नाही. त्यासाठी ती हळद त्यांची निगेटिव्हिटी तिथंच खेचून घेते, नकारात्मकता सगळी खेचून घेते. आपल्या घरात येणारे दोष कमी होतात. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. खूप प्रभावी आहे हा उपाय. तर गुरुवारी दर गुरुवारी तर कराच, अमावस्येलाही करा हा उपाय. आणि जेव्हा तुम्ही अकरा गुरुवार एकवीस गुरुवार करताय त्यावेळेला तुम्हाला गोमूत्र शिंपडायचे भरपूर. त्यावेळेला उंबरठा सारून घ्या मस्तपैकी हळदीने. उठल्यानंतर महाराजांची पूजा करा. मी सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडा. संकल्प सोडला, महाराजांना विनंती केली, सगळं झालं की अध्याय वाचायला सुरुवात करायची. अध्याय वाचायचे आणि संध्याकाळी वाचायचं नाही, सकाळीच वाचायचं. बाराच्या आत झालं तर अतिउत्तम. आणि दुपारी वाचू नका, सकाळीच एक बाराच्या आतच वाचून वा वाचन पूर्ण करा. अकरा माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृत या दोन गोष्टी आहेत. स्वामी चरित्र सारामृत हे तुम्हाला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. त्याच्यानंतर घेताना जेव्हा सुरुवात कराल सुरुवात कराल आता तुमचा संकल्प झाला, संकल्प पहिल्या दिवशीच सोडायचा, नंतर नाही सोडायचा. संकल्प झाला, महाराजांना विनंती झाली, अभिषेक झाला. अभिषेक दर गुरुवारी करायचा आहे, पण संकल्प फक्त एकदाच करायचा आहे. म्हणजे तुम्ही दर गुरुवारी संकल्प कराल, तसं नाही करायचं. एक गुरुवार तेवढा जो आहे, ज्या गुरुवारी बसायचं त्या गुरुवारी संकल्प करायचा, महाराजांचा अभिषेक करायचा. दररोज महाराजांचा अभिषेक कर म्हणजे ज्या दर गुरुवारी करायचा महाराजांचा अभिषेक. नंतर तुम्हाला पहिली माळ गणपत पहिले गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्याच्यानंतर पहिली माळ ही गायत्री मातेची घ्यायची आहे. आणि गायत्री मातेची माळ घेतली की एक स्वामींची माळ घ्यायची आहे आणि स्वामींची एक माळ, गायत्री मातेची एक माळ आणि महाराजांना नमस्कार करायचा. हे दुर्गुरु दर गुरुवारचं रुटीन असं ठेवायचं. त्याच्यानंतर स्वामीचरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय वाचायचे. ते वाचल्यानंतर अकरा माळी जप घ्यायचा महाराजांचा. जप करताना मन शांत ठेवलं पाहिजे. तुम्ही जर इकडचं तिकडचं विचार करत राहिले, आवाज गोंगाट अजिबात नको आहे. त्यासाठी सकाळी ब्राह्मी मुहूर्तावर उठलं तर अतिउत्तम आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी नंतर उठा, ज्यांना डबे असतील हे असतील. दुसरी गोष्ट आहे महिलांसाठी, महिलांनी साडी नेसायची, गाऊन परक काय म्हणतात गाऊन ड्रेस असं काही हे करायचं नाही. व्यवस्थित साडी नेसायची. साडी नेसल्यानंतर हातात बांगड्या पाहिजे, कपाळाला कुंकू पाहिजे, हातात बांगड्या पाहिजे, कंकण म्हणतो आपण त्याला, स्त्रीधन आहे ते. त्याच्यानंतर जर महिलांचे प्रॉब्लेम असतील, आता एखाद्या गुरुवारी समजा त्या याच्यामध्ये प्रॉब्लेम आले, तो गुरुवार करायचा का नाही? बऱ्याच महिला सेवेकरांचे प्रॉब्लेम आहे, म्हणजे हा प्रश्न आहे, प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा हा प्रश्न आहे. खूप महिला सेवेकरी विचारतात की काय करायचं दादा, म्हणजे जर त्या चार दिवसात गुरुवार आला तर काय करायचं? काहीच करायचं नाही. तो गुरुवार तुम्हाला सोडून द्यायचा, काहीच करायचं नाही, नका त्यामध्ये धरू तो गुरुवार, तो गुरुवार स्किप करायचा, म्हणजे तो गुरुवार त्याच्यामध्ये धरायचाच नाही. पुढचा गुरुवार धरायचा, म्हणजे एकवीस गुरुवार किंवा अकरा गुरुवार जे आहे तुमचे त्याच्यामध्ये तो गुरुवार धरायचा नाही, पुढचा गुरुवार. आता समजा तुमचा गुरुवार चालू असेल पाचवा, तुम्हाला पाचव्या गुरुवारीच तिथं काही काही प्रॉब्लेम आला, मध्ये आला प्रॉब्लेम, बरोबर, पाचव्या गुरुवारीच, तर तो धरायचा नाही. पाचवा गुरुवार मग कुठला धरणार, त्याच्या पुढचा येईल तो, मग पुढे पुढे थोडं लांबच जाईल, एवढंच होईल, बाकी काही होणार नाही. महाराजांना क्षमा मागायची, महाराजांना हे सगळं माहिती आहे, त्यामुळे क्षमा मागायची आणि विनंती करून पुढचा गुरुवार करते म्हणायचं. जास्त टेन्शन घ्यायचं नाही कुठल्या गोष्टीचं. शेवटी महाराज आपलेच आहेत आणि आपणही महाराजांचे आहोत, त्यामुळे महाराज सगळं सांभाळून घेतात. स्वामी आई आपलीच आहे, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला भ्यायचं नाही. निसंकोचपणे महाराजांपुढे सेवा रुजू करायची, तुम्हाला अवश्य फरक जाणवेल. निस्वार्थ सेवा करा, कुणाबद्दल बोलू नका, निंदा करू नका. आणि गुरुवारी ज्या दिवशी तुम्ही ते हे करणार आहात एकवीस अध्यायाचं, तुमचा अकरा गुरुवार एकवीस गुरुवार ज्याप्रमाणे तुम्ही बोलाल तसं तुम्ही त्या गुरुवारी जे करणार व्रत करणार आहात, सेवा करणार आहात ती, तर त्या गुरुवारी पूर्ण दिवस उपवास करायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा, सकाळपासून उपवास धरायचा, खिचडी वगैरे सगळं खाऊ शकता, उपवासाचे जेवढे पदार्थ आहेत तेवढे खाऊ शकता. तुम्ही जे खाताय ते महाराजांना नैवेद्य दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकता. असं गुरुवारचं हे एकवीस अध्याय आणि सॉरी एकवीस गुरुवार किंवा अकरा गुरुवारची ही सेवा ही तुम्ही अशा प्रकारे करू शकता. बरेच लोकांना हे होतं की सांगायचं होतं. दुसरी गोष्ट सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट अशी आहे, येणाऱ्या बारा तारीख बारा जानेवारी आणि एकवी बारा जानेवारी आणि अकरा जानेवारी आणि बारा जानेवारीला मी नरसिंहवाडी दत्त महाराजांचा आदेश आला आहे आणि दत्त महाराजांनी बोलवलं आहे. तर कोल्हापूरला नरसिंहवाडीला एक एक ग्रुप आहे, तर त्या इथून पुण्याहून ग्रुप आहे तो केंद्रातनं, तर तिथून आम्ही निघणार आहोत. आणि अकरा तारखेला शनिवारी आणि रविवारी नरसिंहवाडीला रविवारी एक काय म्हणता येईल त्याला प्रोग्रॅम आहे. तर त्या ग्रुपला व त्या ग्रुपचा वर्धापन दिन असल्या कारणाने सगळेजण जमणार आहोत आणि तिथे एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमानिमित्त जमणार आहोत. तर महाराजांचं दर्शन आणि महाराजांचा अभिषेक, तिथून शिरोळला जाऊन महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर येत्या शनिवारी अकरा तारीख आणि बारा तारखेला मी कोल्हापूरमध्ये नृसिंहवाडी या क्षेत्राला म्हणजे नृसिंहवाडी या क्षेत्री दत्त महाराजांच्या भेटीला, दत्त महाराजांचा आशीर्वाद घ्यायला, दत्त महाराजांच्या दर्शनाला येणार आहे. कोणाला यायची इच्छा असेल, भेटायचं असेल तर अवश्य भेटू शकता आणि अवश्य आपण भेटू. ज्यांना भेटायचं असेल ते भेटू शकता. आणि एवढंच सांगायचं होतं आज. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. खूप मोठा व्हिडिओ झाला, बरेच दिवसांनी करतोय म्हणून बोलावंसं भरपूर वाटलं, म्हणून व्हिडिओ भरपूर झाला. तर झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.